योगेंद्र थोरात आणि रिजवाना शेख यांच्या बांधकाम कामगार नोंदणीला भरघोस प्रतिसाद. रविवारी देखील नोंदणीसाठी नागरिकांची मोठी गर्दी. मिरजेतील प्रभागातील नागरिकांना आणि गरजू नागरिकांना जे कामगार आहेत पण त्यांची कामगार नोंदणी झाली नाही अशा सर्व जणांची बांधकाम कामगार नोंदणी व्हावी यासाठी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि सामाजिक कार्यकर्त्या रिजवान शेख यांनी नोंदणी अभियान सुरू केलंय.
याआधी देखील त्यांनी कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली हजारो नागरिकांच्या नोंदी करून त्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. तर त्यांनी हे नोंदणी अभियान असंच सुरू ठेवलंय. आता त्यांनी आपल्या प्रभागातील आणि आजूबाजूच्या बांधकाम कामगार यांची देखील कामगार नोंदणी सुरू केली असून यामध्ये या नोंदणी अभियानाला भरघोस असा प्रतिसाद मिळालाय. या बांधकाम कामगार नोंदणीमार्फत या बांधकाम कामगारांच्या कुटुंबियांना एक मदतीचा हात मिळतोय. मुलांच्या शिक्षणासाठी पैसे, आजारी व्यक्तींसाठी पैसे असे अजून सुविधा मिळत असल्याने ही नोंदणी सुरू ठेवली आहे. या नोंदणीला मोठा प्रतिसाद मिळत असून आज रविवारच्या दिवशी देखील महिला आणि पुरुष कामगारांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या.
नामदार सुरेश भाऊ खाडे साहेब, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग वीसमध्ये तसेच पूर्ण मिरजमध्ये जे बांधकाम कामगार आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन चालू आहे. त्यांच्या मुलांना आज शैक्षणिक सुविधा मिळत आहेत, त्यांच्या मुलीच्या लग्नाला पैसे मिळत आहेत आणि त्यांच्या घरात कोण आजारी असेल तर त्याला पैसे मिळत आहेत. या सगळ्या सुविधा उपलब्ध होत आहेत. आम्ही या गोष्टीचा आमच्या प्रभागात, आजूबाजूच्या प्रभागात खूप चांगल्या प्रकारे प्रचार केला आणि आज आपण पाहता की खूप मोठ्या प्रमाणात जे बांधकाम कामगार आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन होत आहे आणि त्यांना फात त्यांना फायदा होत आहे. या कामामध्ये माझ्या भगिनी समाजसेविका माननीय रिजवाना शेख भाभी यांची कायम आम्हाला मदत असते आणि आज आपण पाहता की माननीय सुरेश भाऊ खाडे साहेबांच्यामुळे आज आपल्या या मिरज शहरात असू द्या, ग्रामीणमधली पण लोकं बरीच आहेत, आज इथं या कॅम्पला आलेले आहेत आणि त्यांना हे सगळे लाभ मिळणार आहेत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.